नमस्कार, मी आनंद बाबूराव घोणसे. आज कैलासवासी शंकरराव गुंडेराव पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त श्री योगेश्वरी देवी माध्यमिक विद्यालय देवणी या शाळेच्या मैदानावर भव्य योग शिबिराचे आयोजन श्री गुरुलिंगेश्वर पब्लिक एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री यशवंतराव शंकरराव पाटील यांनी आयोजित केले. सलग 5 दिवस म्हणजे 15 एप्रिल 2024 ते 19 एप्रिल 2024 असे शिबिराचे आयोजन करण्यात आले. पतंजली योग समिती देवणीचे सर्व पदाधिकारी व संस्थेचे संचालक, सुवर्णयश मेडिकलचे मालक श्री आदित्य पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर राबवण्यात आले. 5 दिवस 5 योग शिक्षक शाळेच्या अंगणामध्ये येऊन देवणीकरांना दररोज वेगवेगळे आसनं, योगासनं, प्राणायाम हे करून दाखवत आणि त्याविषयीचं महत्त्वही सांगत. आयुष्य करायचे असेल निरोगी आणि आनंदी, योगाचा ध्यास घ्या मनोमनी. तन, मन, आत्मा आणि बुद्धी यांची सांगड घालणारा योग तुमच्या आयुष्यात समतोल घेऊन येवो. स्वस्थ जीवन जगणं हे जीवनाचे भांडवल आहे. रोज योग करणं ही रोगमुक्त जीवनाची गुरुकिल्ली आहे. योग आहे आरोग्यासाठी क्रांती. नियमित योगामुळे जीवनात येते सुखशांती. कराल नियमितपणे योग, सरतील आयुष्यातील भोग. व्हाल तुम्ही जर योगी, राहाल आयुष्यभर निरोगी. अशा विविध चारोळ्या या योगासनाच्या माध्यमातून आपण ऐकल्या आहेत. योगासन हे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. करो योग, रहो निरोग असं कुणीतरी म्हटलेलं आहे. आपल्या शरीरातील सांधे लवचिक बनविण्यासाठी, शरीर निरोगी राखण्यासाठी, शरीराचा आकार बांधेसूद राखण्यासाठी आणि मन शांत व एकाग्र करण्यासाठी केलेली शरीराची आकृती म्हणजे योगासन होय.
कोणतेही आसन करताना सर्व हालचाली सावकाश कराव्यात, त्यामुळे स्नायू, सांधे यावर ताण येणार नाही. योगासनामुळे आपले शरीर नैसर्गिक अवस्थेत येते व दिवसभर कामाला उत्साह वाढवण्यास मदत करते. आपण दररोज योगासने केल्याने शरीर आजारापासून दूर राहते आणि मन प्रसन्न राहते. म्हणून दररोज योगासने, आसने, सूर्यनमस्कार, प्राणायाम हे आपण दररोज करावे. याच उद्देशानं श्री यशवंतराव पाटील साहेब यांनी हे योग शिबिर देवणी या शहरामध्ये आयोजित केले.
पोटी यशवंतरावजी पाटील साहेब, आदित्य पाटील साहेब यांनी या योग शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला अशा पुण्यवान माणसांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं योग शिबिर घेण्यासाठी आम्हाला पाचारण करण्यात आलं, याचा मला मनस्वी मला आनंद होतो आहे. खरं तर आमच्यापेक्षाही दिग्गज, आमच्यापेक्षाही सुज्ञ मंडळी, वरिष्ठ, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी, मनीषा सर असतील, औरादी आप्पा असतील, त्यांची टीम असेल, पण आम्हाला पाचारण केलं. कुठेतरी आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवलात, अर्थात आम्ही तो विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करतच आहोत. योग याचा अर्थ जोडणे आहे. जमेल तसं करा, सर्वांना विनंती आहे, पण करण्याचा प्रयत्न करावा आपण. ज्येष्ठ मंडळीला खरं तर सांगावं असं वाटत नाही बरं का मला. आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, कसं म्हणावं असं मला वाटतं. आपल्या शीटला पूर्ण मागच्या पायाला उद्या आपले हात वर. ओके, आता शीट आपण वॉर्मअप करतोय, पुढच्या साधनेसाठी आपण त्याला तयार करतोय. ओके, पुढचे आसन.
अरे आम्ही इकडे पाहिजे मग मध्ये बी इकडे बी करत.
श्वास सोडत सोडत एक, बघा नेमकं कुठं ताण पडतोय. दोन, परत एकदा श्वास सोडत खाली करतोय आपण. एक, दोन. ओके, पायांचा व्यायाम, पाय गोल फिरून घ्या याप्रमाणे 5 वेळेस क्लॉकवाईज, विरुद्ध दिशेने 5 वेळेस. डावा पाय, विरुद्ध दिशेनं. ओके, खूप छान. 3, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. आता हेच मी त्या आसनाचं नाव घेतोय. ओम रवये नमः. विमानासन, हस्तोत्तानासन, पादहस्तासन, अश्वसंचालनासन, पर्वतासन, अष्टनमनासन, भुजंगासन, पर्वतासन, अश्वसंचालनासन, पादहस्तासन, हस्त उत्तानासन, कमानासन. ठीक आहे, काय हरकत नाही. सर्वांनी बसून घ्यावं. सरांच्या सूचनेप्रमाणे फक्त दोनच आसनं घेतलेले आहेत.